पुण्यापुऱ्या पन्नास वर्षाचं आयुष्य लाभलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन म्हटलं तर आपल्याला प्रत्येकाला त्यातून प्रेरणा घेता येते. आणि हे त्यांना शक्य कसं झालं तर याचं एक कारण मी म्हणेल की महाराजांचं नियोजन, त्यांचं व्यवस्थापन ते इतकं सुंदर आणि काटेकोर होतं की त्यामुळे बऱ्याच लढाया त्यांनी जिंकल्या. प्रतापगडचा लढा ही त्यातली एक. आपण त्या लढ्याविषयी ऐकूया पोवाड्याच्या माध्यमातून. सर्वांना शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आज तब्बल पावणे चारशे वर्षानंतर सुद्धा ते आपल्या मनामनात रुजले आहे. आणि मनात रुजले याचं कारण काय, तर उत्कृष्ट व्यवस्थापन आज त्यांच्यावर जगभरात शिवाजी महाराजांच्या चरित्रावर मॅनेजमेंट स्टडीज केले जातात. माझा कार्यक्रम आहे शिवाजी महाराज the management गुरु, त्यातला हा भाग आपल्या महोत्सवात सादर झाला होता. आज पुन्हा एकदा या ठिकाणी सादर करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो. आणि आपण वेळ न दवडता लगेच सुरुवात करूया. प्रसंग बाका होता. वयाच्या पंधराव्या वर्षी पहिला किल्ला जिंकणाऱ्या शिवाजी महाराज सोळाशे पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस लागोपाठ तीन वर्ष तीन किल्ले जिंकले. आणि त्यानंतर सगळ्यात मोठा हल्ला जो होता त्यांनी कल्याणचा खजिना लुटला. जसा कल्याणचा खजिना लुटला गेला तसं आदिलशाही हादरली. आणि आदिलशाही हादरल्यानंतर काय झालं, शिवाजी महाराजांचं काय करायचं यासाठी त्या ठिकाणी बैठक बसली. त्या प्रसंगापासून आपण आज सुरुवात करूया. महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. ह्याला कोण घालील व्यसन, दरबारी पुस्ती बेगम. बेगम म्हणजे आधी आधीच्या आधी आई बरं का. नजर येता तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हात. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जाता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्लाह, कौतिक झालं दरबारात.
घोड दळ पायदळ फौज फाटा लई पक्कळ, अंगी दहा हत्तीच बळ, पाहणारा काप जळजळ. वाटेत भेटीत त्याला ठेचीत चिरडीत खानाची सेना निघाली. देवळा उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली, गावा लुटली. कोण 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 रोखणारे वादळ? तिकडे निजाम, इकडे इंग्रज, पलीकडे मोगल. जो तो हेच विचार करू लागला. महाराजांची सेना मुठभर, काय लढवावा मुंदर, चिंतेचा पंत सरदार. बैठक बसले. मग रायबा म्हणतो कसा, महाराज आपला जीव लाख मोलाचा आहे, आपण असं करावं, आपण सुरक्षित ठिकाणी निघून जावं, आम्ही खानाला अंगावर घेतो. नाही नाही रायबा नाही. जिजामाता म्हणतात नाही नाही रायबा नाही. शिवबा जरी माझा पुत्र असला तरी तो या अवघ्या मराठी मातीचा स्वाभिमान आहे. या लढाईत माझा पुत्र गेला तरी बेहतर, पण मराठी मातीचा स्वाभिमान जाता कामा नये. अच्छा वाघिणीचा तो छावा, अरे बापरे, अच्छा वाघिणीचा तो छावा, गणी मालकचा ठेचावा, धोक्यात गणी मी गावा, भेटीचा लागला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केलं. दिवस ठरला, वेळ ठरली आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हा प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव करील काय कल्पना युक्तीची गतीची, करील काय कल्पना युक्तीची गतीची, करील काय कल्पना युक्तीची गतीची. बरं का मंडळी, ही लढाई जी होती जगातली सर्वोत्तम युक्तिवादाने लढली गेलेली लढाई.
खानाला राजाने असं काय मानसिकरित्या गुंतवलं होतं की खानाला फक्त संपत्तीच दिसत होती. खानाचा वकील ज्या ज्या वेळेस महाराजांकडे आला त्याला हिरे, माणिक, मोती, सोनं भरपूर नजराणा देऊन महाराजांनी पाठवलं होतं. आणि मग खान त्या विचारात गुंतला होता. आणि त्याच विचाराने महाराजांनी, आपल्या महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि मंडळी, अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यकंडा त्याच्या संगतीला, सय्यकंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. बरं का मंडळी, म्हणतात ना, होता जीवा होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. आपल्या राजाला पाहून खान म्हणतो कसा, खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर प्रहरी, तिरहा तिररजी जी, तिरहा तिररजी जी, तिरहा. पण मंडळी, आपला राजा काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चाल त्याची सावध भारी, तिरहा तिररजी जी, तिरहा तिरहा. खानानं खानानं राजाला आलिंगन दिलं, खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानचा अभिमान मान्याला, खानचा अभिमान मान्याला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, किंचत वतन झाला. खानाचा वार चुका गेला, खान येरमाळला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पिसवा ढकलला, पोटामध्ये पिसवा ढकलला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, कर कर फाडला कोरडा, तळा गेला खानाचा कोरडा, बाहेर आला जी, बाहेर आला जी, बाहेर आला जी. प्रतापगडचे लाहले हा प्रतापगडचे युद्ध दाहले, प्रतापगडचे युद्ध दाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लावली गुलामीची हो मराठशाहीचा मांडला ताट जी, मराठशाहीचा मांडला ताट जी, मराठशाहीचा मांडला ताट जी. माझा गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण तोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया तट्टानाया तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी वादा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा जय जय महाराष्ट्र माझा. फिकीट आम्हा तुझी भुई गडगडणाऱ्या नभा, आत्माच्या सुलतानीला जवाब देती जिव्हा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरती अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात झिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली तेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की.